चला चला दाखवा मला तिचं घर कुठं आहे ती.
ही घर आहे तिचं ही, आणि हिनंच सांगितलं होतं तुझं घर मोडायला.
असं आहे का? हिनं सांगितलंय का? आता हिला नसते मी सोडत. हा आज एकाचं दोनच होईल, काय ना आर नाही तर पार होईल. ए जया काकू, अगं तुझ्यामध्ये जर हिंमत असेल ना तर निघ घराच्या बाहेर. अगं माझ्या नवऱ्याला एकाच्या दोन चढायला घर मोडायला होतं सोय काय माझं, आणि तुम्ही आ तिचं ऐकून माझं घर मोडलं. आ? आ? निघा तुम्ही, नाही तुम्हाला घरी गेल्यानंतर दाखवते बघा. अगे तुझ्यात हिंमत असेल तर निघ की बाहेर, दम आहे तर ये बाहेर, दम आहे तर ये बाहेर.
ओ बकुळा वहिनी, काय झालं माय? का सकाळ सकाळी बोंबलायला लाव?
अगे काय दुचके भवाने, आ काय समजायली तू स्वतःला? आ? अगं माझ्या नवऱ्याला एकाचं दोन चाडायला माझं घर मोडायला लावतेस का? अगं किती मेहनतीनं बनवलं तुम्ही माझं घर, आणि तुझ्यामुळे माझ्या नवऱ्याला असं मोडून टाकलं का बाई, एका हातामध्ये माझं घर मोडलंय. आता तुला नसते मी सोडत. हे तुझं जेवढं घर आहे ना बांधलेलं, नाही त्याला पाडलं तर माझं नाव बकुळा म्हण. हा ह्या घरा नाकाच्या का ना जेसीबी फिरवते मी. हा
बर फिरवा मग फिरवा, मी बी तुमच्या शेतात जाऊन ट्रॅक्टर फिरवते का नाही बघा.
एकच मिनिट थांब, आता जेसीबीच फिरवते. हा काय समजालीस ग तू स्वतःला? हा हे बघ, हे बघ जेसीबी तब्बल अडीचशे रुपयाला घेतली मी, आता ही तुझ्या घरावरच फिरवते. हा हे बघ.
काय इडी बाई आहे. हम्म तुम्ही माझ्या घरात जेसीबी फिरवा, मी तुमच्या शेतात जाऊन ट्रॅक्टर फिरवते का नाही बघा. येते मी.
आ, नाही, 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 माझ्या घरावर नाही.
हम्म चाललो मी. अहो काही माझं ट्रॅक्टर आता तुमच्या शेतातून फिरवते का नाही बघा. हम्म, हम्म.
ए, तुझं ट्रॅक्टर कसलं भारी आहे ग, मला दे ना ग, मला दे ना प्लीज ग, प्लीज, मला लय आवडते ट्रॅक्टर, दे ना मला.
नाही नाही, माझं ट्रॅक्टर मी देत नाही. आता चालवायले.
ऐक ना, ऐक माझं जेसीबी तुला देते. अगं, माझं तुला जेसीबी देते म्हणाले, तुझं ट्रॅक्टर दे मला.
नग नग नग, हो का हो का, ही खेळा हे ना जे आहे त्याच्यात.
हा. दे ना ग मला, मला माझं ट्रॅक्टर पाहिजे, माझ्या शेतावरून फिरवायला.
हम्म, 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 नाही.
दे.